संख्येची संकल्पना. Concept of numbers. नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत संख्यांची जादू. Before, After आणि ऑड इव्हन. चला तर मग अंकांच्या गोष्टीत जाऊया. बिफोर आणि आफ्टर. हे बघा, ही आहे संख्यांची रांग. आपण 3 वर आहोत. 3च्या आधी कोण येतो? होय, बरोबर, 2. आणि आता 3 नंतर कोण येतो? हो, 4. मध्ये, बिटवीन. आता पाहूया, 2 आणि 4 मध्ये कोणती संख्या येते? हो, उत्तर आहे 3. ती मध्ये उभी आहे ना? मोठं व लहान, ग्रेटर दॅन, लेस दॅन. इथे आहे 6 आणि 4. कुठला अंक मोठा आहे? 6. आणि 4 लहान आहे, म्हणूनच 6 ग्रेटर दॅन 4. विषम संख्या, ऑड नंबर्स. मुलांनो, आता बघा, 1, 3, 5 हे कोणत्या प्रकारच्या संख्यांमध्ये येतात? हे आहेत विषम संख्या, ज्यांना जोड्या बनवता येत नाहीत. सम संख्या, इव्हन नंबर्स. आता पहा, 2, 4, 6 हे सगळे जोड्या बनवतात. दो दोच्या गटात मस्त बसतात, म्हणूनच हे आहेत सम संख्या. संख्यांची पार्टी. बघा बघा, सगळे अंक एकत्र आलेत, कारण त्यांनी शिकवलंय आज आपल्याला Before, After, Between आणि ऑड इव्हन. पुन्हा भेटूया अशाच मजेदार गणिताच्या गोष्टीत. बाय बाय मुलांनो.